सुटला 40 सुटला आणि 40 मध्ये 7 गाड्या पळतात आणि 7 गाड्यांमध्ये लढत चालू आहे. कोण होणार 40चा आदत गट विजेता? लढत चालू आहे. अतिशय सुंदर मूर्ती लहान परंतु कीर्ती महान केली वासरानं. 13 ते 14 महिन्याचंच वासरू असेल, परंतु आजच्या या मैदानात गट पास ठरलं. गाडी क्रमांक 40चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री संत बाळा प्रसन्न थैमान ग्रुप भिकवडी यांचा छोटा थैमान या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. हा 36 मध्ये ज्या गाडीला निकाल दिलाय त्या बैलगाडी मालकांनी स्टेजकडे या. आपल्यावरती ऑब्जेक्शन आहे, आपण डबल पळाला आहात म्हणून ताबडतोब स्टेजकडे यायचंय. 2 गट पळून येस्तवर नाही आला तर मना.